कुठं जाव काही कळाना, अरे बाजार आहे बंद कान्हा, कस तुला र कळना.
आहा, वारे. ए
अरे बाजार आहे बंद कान्हा, कस तुला र कळना.
आहा,
अरे बाजार आहे बंद कान्हा, कस तुला र कळना.
वारे. आहा,
कारण भेटीगाठीच्या वेळी ह्या बाजारामध्येच होत असतात.
हो.
पूर्वीचे माणसं म्हणायचे की बाजारला गेलं पाहिजे, बाजारात गेल्याच्या नंतर भेटीगाठी होतात. एरवी तरी काही पहिले फोन नव्हते चिठ्ठ्या लिहायसाठी, आणि चिठ्ठ्या म्हणजे आमंत्रण एकमेकाला जर द्यायचं असेल तर ते लिफाफ्यामध्ये पाठवत होते, पण फोन नव्हता. आता फोनवरच हॅलो आणि व्हिडिओ कॉल झालं की भेट व्हायली. पण कानाच्या काळामध्ये भेट घ्यायची म्हणजे बाजाराला जावं लागत होतं. म्हणून या भगवंताला म्हणायचं आहे, आमचा बाजार सोमवारी असतो. बाजार आहे बंद कान्हा, कसं तुला र कळना. ऐ कान्हा,
चला
कुठं कुठून?
बाजारला. आहा,
म्हणून ह्या कानाला म्हणायचं आहे की देवा, आज बाजार बंद आहे आणि आज काही भेटगाठ होणं नाही, कारण कालच भेट झाली आपली.
वा. एसटी गेली तर गेली दोनची, पुलाला पाणी आले, गाठभेट होती, दोन्ही पुलाला पाणी आले, इकडल्या बी इकडल्या बी भेट होणार,
म्हणून या देवाला म्हणायचं आहे,
भेट घेऊनच जाच.
एवढं प्रेम तुझ्यावरती केलं नसेल कोणी कान्हा, एवढं प्रेम तुझ्यावरती केलं नसेल कोणी.
ओराय. आहा,
एकदा या आमच्या गावाकडं करू चहा पाणी, एकदा या आमच्या गावाकडं करू चहा पाणी. आमच्या गावची माणसं इतकी भारी आहेत की कमी पडतील हिरे मोती मणी, म्हणून तर म्हणतात आमच्या गावाला जगात जर्मनी आणि भारतात परभणी.
हा. ए ए
म्हणून या देवाला म्हणायचं आहे, बाजार आहे बंद कान्हा, कसं तुला र कळना.
हो. ए हे ओराय.
आहे बाजार आहे बंद देवा, कसं तुला र कळना.
आहा, झटके काऊन मारले
झटकेच येऊ लागले मला कस तरी या कानाला पाहिल्यानंतर.
असं?
म्हणून कारण मला कोणाला हात लावायची सवय नाही, आणि कोणी हात लावलं तर हात लावून मी घ्यायची सवय नाही, म्हणून झटके येतात मला.
हा हा.
म्हणून या देवाला म्हणायचं आहे, अरे जवळ तू माझ्या काना थोडं येशील का,
ए आहा,
अरे जवळ तू माझ्या काना थोडं येशील का?
वारे.
पहिलं हे परभणीचा काना होता,
आहा,
पुन्हा ते नंतर कोण्या गावचा? परभू कोण्या गावचा काना आहे?
मंगरूळ.
मंगरुळचा काना. आता या कानाला मिठीत घ्यावं का याला घ्यावं?
आता बघ बापा, दोन्ही आकारासारखं.
हा तसं तर
फक्त एवढंच कर, नदीला पाणी आलं नाही तर दोघाला सोडून देऊन.
हा तिथं गेल्या होता मलाही पाहुणं नाही, तसं तर होईलच की.
हो.
हात सुटले म्हणजे दोन्ही जातील, बरोबर आहे की नाही? म्हणून म्हणायचं आहे, अरे जवळ तू काना माझ्या थोडं येशील का? मला प्रेमान बोलून, मला प्रेमान बोलून, मला मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून. आहा, तुम्ही सारखा हो माग थोडं, मधातच तुम्ही दोघाच्या मधात भिताड घातले आणि भलं मोठं. इथं भरलाय प्रेमाचा सोहळा हो, इथं भरलाय प्रेमाचा सोहळा, सार गावच झालंय गोळा. इथं भरलाय प्रेमाचा सोहळा, सार गोकुळ झालंय गोळा. सांगते गाणं ऐकून थोडं घेशील का?
अरे सांगते हे काना ऐकून थोडं घेशील का मला प्रेमान.
हॅलो, ऐ प्रेमानं जाय की जवळ जरा.
नाही दोघी नाही बसत,
नाही जवळ जाय, जाय जवळ, प्रेमानं जाय.
नको नको एवढा होतू जाऊ देऊ नको, लोंढा जाईल तिकडे गलीला.
हा ग, प्रेमानं जवळ जाय एकदा, प्रेमानं जवळ.
हा अरे सांगते हे काना माझं थोडं ऐकल का, अरे सांगते हे काना ऐकून थोडं घेशील का.
ए ए
तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आमचे बंधू संभाजी भाऊ बोबडे, उत्कृष्ट
संभाजी बोबडे, भागवताचार्य,
रामायण आचार्य यांच्याकडून 51 रुपयाची भेट दिले. भेटीबद्दल मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद.
आपली भावकीच म्हणायचं.
अरे सांगते हे काना ऐकून थोडं घेशील का. तसेच आमचे बंधू भागवत रामराव भुसारे राहणार नावकीकर यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाची भेट दिल्या. भेटीबद्दल श्रीकृष्ण भक्तिधाम संगीत संचच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद. अरे सांगते हे काना ऐकून थोडं घेशील का मला प्रेमान बोलून. तुम्ही म्हणताल राधाताई कसं काय पैसे घाली, माटेगाव म्हणजे मला माझ्या गावासारखं आहे, तसं काही नवीन फरक नाही. तसं तर आम्ही तुम्ही पाहिलं असाल की यूट्यूबला म्हणजे कमरा एवढ्या उंच टेज असतात, तिथं काही आम्ही पैसे घेत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं माटेगाव हे माझ्या गुरुची गुरुभूमी आहे, बरोबर आहे. कारण माझ्या शिक्षणाची सुरुवात इथूनच झालेली आहे. तुमच्या गावचे भूमिपुत्र सोपान काका बोर्डे हे माझे गुरु, त्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं. पण वारकरी संप्रदायामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा संगीत क्षेत्रामध्ये मी इकडं आले. परिस्थितीनुसार माणूस बदलत असतो. तसं माझे गुरुवर्य ज्यांच्याकडे मी पाचवीपासून पुढं शिकले, संगीताचं शिक्षण घेतलं आमचे गुरुवर्य सोपान काका बोबडे. आणि माझ्या गुरुची ही गुरुभूमी असल्यामुळं मला इथं गाव म्हणजे माझ्या गावासारखं आहे, त्याच्यामुळं इथं काही पैसे घ्यायची भीती नाही. तर बाकीच्या गावामध्ये गेलं तरी आम्ही काही टेच्या खाली उतरत नाही, पण इथं काही अडचण वाटत नाही. गुरुभूमी म्हणजे माहेर असते बरं का. तसेच आमचे बंधू सुनील साहेबराव बोबडे यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट दिली. ते काना ऐकून माझं घेशील का, अरे सांगते काना माझं ऐकून घेशील का, मला प्रेमान बोलून, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का.
आनयाची मी गवळण राधा, आहा, आनयाची मी गवळण राधा, दह्या दुधाचा करते धंदा. आनयाची मी गवळण राधा, दह्या दुधाचा करते धंदा. अरे अडवून काना दे दूध थोडं खाशील का, वाट अडवून काना दे दूध थोडं खाशील का, वाट अडवून काना दे दूध थोडं खाशील का. पण कसं मला प्रेमान बोलून, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का, मला प्रेमान बोलून तू मिठीत घेशील का. एका जनार्दनी मी राधा हो, एका जनार्दनी मी राधा, जन आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी मी राधा, तुला सांगते मी गोविंदा.
ऐकून माझा थोडं काना घेशील का? अरे ऐकून माझा कान्हा थोडा घेशील का? मला प्रेमान बोलून ये, मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का? अरे जवळ तू माझ्या कान्हा थोडा येशील का? अरे जवळ तू माझ्या कान्हा थोडा येशील का? मला प्रेमान बोलून ये, मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का? मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का?
मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का?
बोलून ये, मिठीत
मला प्रेमान बोलून
तू मिठीत घेशील का? मला प्रेमान
मला प्रेमान बोलून मिठीत घेशील का?
हा मला प्रेमान बोलून ये, तू मिठीत घेशील का?